तुम्ही बघाल तर डोंबिवली शहरामध्ये MMRDAच्या माध्यमातून कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीमध्ये सर्वीकडे कोट्यवधीची रस्त्याची कामं, काँक्रिटीकरण करण्याची कामं चालू आहेत. पण या कामाच्या दर्जाबाबत कधी तपासणी करताना महानगरपालिकेचे अधिकारी किंवा MMRDAचे अधिकारी तुम्हाला रस्त्यावर दिसणार नाही. यांचं काय कंत्राटदाराशी यांचं साटलोट आहे, RMC plant ज्यांच्याकडून हे मटेरियल घेतात त्यांच्याशी साटलोट आहे. आता 2 वर्ष पूर्ण झालेले नाही आहेत या रस्त्यांना आणि हे रस्ते खड्डे पडायला लागले.
त्या रोडमध्ये करताय.
बरं, ते खड्डे म्हणजे भ्रष्टाचार झालेला आहे, तो कसा झाकायचा?
तो रोड पण तयार आहे, कॉन्क्रीटचा रोड आहे, नव्याने तयार झालेला आहे.
तर महानगरपालिकेचे अधिकारी जे गुणवत्ता तपासणी अधिकारी असतात ते आणि MMRDAचे अधिकारी यांच्या संगनमताने यांनी महापालिकेच्या खर्चातनं MMRDAने तयार केलेल्या काँक्रीटच्या रस्त्यावर जे खड्डे पडले त्याच्यावरती डांबराचा मुलामा दिलेला आहे.
कॉन्क्रीटचं झालेलं आहे. कॉन्क्रीटच्या रस्त्यावरती डांबराचा लावलाय. मानवली रोड आहे आणि कॉन्क्रीटचा रोड आहे.
म्हणजे हे अधिकारी सगळे मिळून वाटून खात आहेत आणि याला लोकप्रतिनिधींचा छुपा पाठिंबा आहे किंवा उघड पाठिंबा आहे म्हटलं तरी चालेल, कारण फक्त उद्घाटनाच्या वेळी यांचा बॅनर असतो, रस्ता पूर्ण झाल्यानंतर तो बॅनर काढला जातो. आता तुम्ही बघाल तर संपूर्ण डोंबिवलीत MMRDAच्या जेवढी कामं चालू आहेत, एकाही रस्त्याच्या कामाच्या तिथे तिथे तो त्यांचा जो बोर्ड असतो तिथे कामाचं स्वरूप काय, त्याच्यासाठी किती निधी आला आहे, तो किती मीटरचा रोड आहे, त्याच्यामध्ये कोणतं साहित्य वापरलं जातं याची माहिती देणारे फलकच लावले गेले नाही. शासनाने तो नियम काढलेला आहे, त्याची पायमल्ली झालेली आहे. सगळ्याकडे भ्रष्टाचार सुरू आहे, उघडपणे भ्रष्टाचार, आणि त्याला कोणी थांबवणार नाही. लोकांचे हाल होत आहेत. आज इतक्या वर्षानंतर डोंबिवलीकरांना असं आशा होती की आम्हाला एक सुव्यवस्थित कॉन्क्रीटचे रस्ते मिळणार आहेत, पण त्यांच्या आशेवरती पाणी फिरलंय. आज पहिला पाऊस पडला आणि या रस्त्यावरती खड्डे पडले कॉन्क्रीटच्या रस्त्यावर, ज्यांना 50 वर्षाची मर्यादा आहे टिकण्यासाठी, की ते टिकले पाहिजेत या उद्देशाने कॉन्क्रिटीकरण केलंय. त्या रस्त्यावरती 2 वर्ष पूर्ण होतं खड्डे पडायला लागले. महापालिकेला पत्र दिला, अधिकारी उडवाउडवीची उत्तर देतात, अधिकारी MMRDA कडे बोटं करतात, पण MMRDA आणि महानगरपालिका या दोघां अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे याची गुणवत्ता तपासण्याची. सगळ्यांनी बिलं पास करताना गुणवत्ता चांगली असल्याचा अहवाल दिलेला आहे. आणि आता तुम्ही डोळ्यासमोर बघू शकता, तुमच्या कॅमेऱ्यामध्ये पण तुम्ही व्हिडिओ काढलेले आहेत, फोटो काढलेले आहेत, याच्यावरती समोर डांबराचा मुलामा दिलेला आहे. ही पहिली घटना असेल कल्याण डोंबिवली महापालिकेत की असा कॉन्क्रीटवरती डांबर टाकलं जातं, ते पण कुठे जिथे खड्डे आहेत तिथे टाकलंय. संपूर्ण शहरामध्ये हे मटेरियल वरचं निघून, खडी रेती निघून ते खड्डे पडायला चालू झाले.